ही कोणती याची हे बरं आरक्षण मिळालेलं असताना हे कशासाठी लावलं यांनी? हे तोटांड कशासाठी लावलंय मला सांगा? आरक्षण मिळालेलं असताना हे सर्वसामान्य लोकांना आहे ना फक्त भरकटवण्याचं काम चाललंय. सर्वसामान्यांवर गुन्हे दाखल होणार, याचं पोरग घरात आहे, याची पोरगी घरात आहे, याची बायको सुरक्षित आहे. आज जे गुन्हे दाखल होणार आहे ना, आंदोलन हा जो घडवून आणणार आहे ना, ह्याच्यामध्ये गोरगरीब गरीब मराठ्यांची पोरं बळी जाणार आहे. ह्याच्या अगोदरही तेच केलं आबा पाटलांनी, केरे पाटलांनी, मयानी, ह्या लोकांनी हेच केलंय, पोरांचा वापर केला आणि आता हा पण तोच उदयास आला. असं वाटत होता हा असं करणार नाही, पण हा त्यांचाही बाप निघालाय. हा तर फार भयंकर निघाला. नाही, गर्विष्ठ माणूस येतो, त्या गर्व चढलाय त्याला, अगोदर नव्हता, पण ज्या वेळेला समाजाने त्याला डोक्यावर घेतलं ना, तो माणूस गर्विष्ठ आहे, तो माणूस मॅनेज झालेला आहे, हे सर्वांना माहिती आहे. बारसकर महाराज आहो, त्यांच्या सोबतचे सहकारी, त्यांच्या तुम्ही मुलाखती बघा, ते बोलतायत माझ्याकडे कितीतरी शेकडो माझ्याकडे पुरावे आहेत, आणखी काय हवंय? बरं, माझ्या तर प्रामुख्याने हे लक्षात येत होतं की हा माणूस खोटं वागतोय, ह्याचा थोतांड आहे, जे काय आहे ते, हे सगळं खोटं आहे, हे काहीही खरं नाही. हे त्यांच्या बोलण्यातनं, वागण्यातनं, स्टेजवर मला सांगा कसं असतं माहिती का, छत्रपतींनी जरी स्वराज्याची स्थापना केली, कुणीही नसताना त्यांनी लढा उभारला, परंतु मावळ्यांना ते कधी विसरले नाही हो. कौतुकाची थाप छत्रपतींनी मावळ्यांच्या पाठीवर दिली. ह्या माणसाच्या तोंडातनं तुम्ही कुठल्या कार्यकर्त्याचं नाव ऐकलं की याचा मला सपोर्ट आहे, हा मला सपोर्ट करतो, ह्याचा मला कुणालाच, कारण याला असं वाटायचं मग हे लोक मोठे होतील. अरे आपल्याच लोकांना आपणच मोठं करायचं असतं, आपल्या लेकरांना आपणच मोठं करायचं असतं. भाषणापुरता बोलतो फक्त लेकरांना, गोरगरीब लेकरांना. अरे तू कोण आहे, तू कोण आहे? गोरगरीब लेकरांना चाल मी देतोय आरक्षण, मी देतो. कोण तू? या देशाला संविधान लागू झालेलं आहे, लोकशाही आहे या देशामध्ये, तुझी हुकुमशाही चालणार नाहीये, निजामशाही तर चालणार नाहीये. काय तुझी दादागिरी चालली आहे? अजिबात चालणार नाही. लोकतंत्र आहे या देशामध्ये, संविधान आहे आणि त्याप्रमाणेच वागावं लागेल आणि चालावं लागेल. तू वेगळं काहीतरी थोतांड मांडू नको. हे तुम्हाला एक सांगू का, ग्रामीण भागात जर बघितलं ना, अजूनही कायदे माहीत नाहीये, संविधान माहीत नाहीये लोकांना, गोरगरिबांना कशाला म्हणतायत. लोकांना अजूनही वाटतं नाही काहीतरी हे बोलतात म्हणजे होणार ते, असं नाहीये. संविधानाप्रमाणे चालणार आहे देश आपला. संविधानामध्ये ज्या गोष्टी नमूद केलेल्या आहेत त्याला धरून चालावं लागेल आपल्याला. हा म्हटलं म्हणजे संविधानामध्ये नमूद करता येणार आहे का? नाही, त्याला काही प्रक्रिया असतात का नाही? बरं, सगळे सोरे यांनी जो मुद्दा मांडलाय, मला तुम्ही सांगा दादा, एखादी जर दलित समाजाची भगिनी मराठा समाजामध्ये आली, लग्न करून आली, तिला तिच्या लेकरांना ST मध्ये मिळेल का हो आरक्षण? मिळेल? मिळेल का तिला? मला सांगा, तिच्या लेकरांना, तिला, ती जरी त्या समाजाची आहे तरी ती आली कुठली, कुठल्या ह्याच्यामध्ये, मराठामध्ये, तिच्या लेकरांना नवऱ्याची जातच लागेल ना का तिची जात लागणार आहे? हे काय मला सांगा बरं तुम्ही, सगळे सोयरे म्हणजे काय मला तुम्ही सांगा. संविधान याला मान्यता देतं का हो? मग संविधानाचा ऱ्हास कोण करतंय? संविधानाचा गळा कोण दाबायला लागलाय?
हे नाही चालणार.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Trend Marathi या लोकप्रिय युट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये सुनीता वानखेडे म्हणताय, आरक्षण भेटले तर हे थोतांड कशासाठी लावलंय यांनी? हे सर्वसामान्य लोकांना भरकटण्याचं काम चाललंय. सर्वसामान्य लोकांवर गुन्हे दाखल होणार. याचं पोरग घरात आहे, याची मुलगी घरात आहे, बायको सुद्धा घरात आहे असे म्हणताय. त्याला गर्व चढला आहे, तो गर्विष्ठ माणूस आहे. तुझी हुकुमशाही चालणार नाही, तुझी दादागिरी चालणार नाही, असे सुनीता वानखेडेंनी आरोप केलेले आहेत.